नमस्कार. तुम्ही कधी घोड्याची नाळ बघितली आहे का हो? का पाहिली तरी असेल? आपले जुने लोक आपल्या घराच्या बाहेर लावायचे. माझे आईवडीलही लावत होते, पण मात्र त्याचा कधी मिनिंग मला कळाला नाही आणि मी कधी विचारायचा प्रयत्नही केला नाही. पण आज त्याचा मिनिंग कळतो आहे. जुनं ते सोनं बोलतात ना, ते खरं आहे. त्याचा मिनिंग असा आहे, घोड्याची नाळ ही घराच्या बाहेर लावली तर ते आपल्या घराचं संरक्षण करतं. शनिवारी ती घोड्याची नाळ मिळाली तर नक्की घेऊन या आणि काळ्या घोड्याची मिळाली तर अतिउत्तम. ती घेऊन या आणि वरती आपल्या घराच्या बाहेरच्या दिशेने अशी टांगा की त्याची दोन टोकं ही खालच्या दिशेने आली पाहिजेत. दुसरी गोष्ट, ते आर्थिंगचं कामही करतं. आर्थिंगचं असं काम करतं की ती पूर्ण निगेटिव्हिटी जी त्याच्यामध्ये खेचली जाते ती पूर्ण त्या टोकातून खाली जमिनीमध्ये सोडली जाते. हे महत्त्वाचं काम असतं. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचू द्या. Thank you.